श्री सिद्धिविनायक चरणी भाविकांचं भरभरून दान. गत आर्थिक वर्षात कोट्यवधींचं उत्पन्न अपेक्षेपेक्षा जास्त. मुंबईतील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात भाविकांनी गत आर्थिक वर्षात भरभरून दान दिलं आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षभरात श्री सिद्धिविनायक ट्रस्टचं उत्पन्न अपेक्षेपेक्षा जास्त झाल्याचं पाहायला मिळतं आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या विश्वस्त समितीची बैठक 31 मार्च 2025 रोजी संस्थानाचे अध्यक्ष सदानंद सरवणकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाचा सन 2024-25चे वार्षिक विवरणपत्र तसेच 2024-25-26चे अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक 31 मार्च 2025 रोजी विश्वस्त समितीच्या बैठकीत सादर करण्यात आला होता. न्यासाचे सर्व विश्वस्त, प्रशासन यांनी नियोजनबद्ध कार्यपद्धती आणि भाविकांच्या भक्तिमय सहभागामुळे सन 2024-25 या वर्षात न्यासाचे उत्पन्न रुपये 114 कोटी एवढे अपेक्षित होते. ते विक्रमी 133 कोटींच्या घरात गेलं आहे. मागील वर्षीच्या तुलनेत न्यासाच्या उत्पन्नात जवळपास 15% वाढ झालेली आहे. सन 2024-25साठी न्यासाचे अपेक्षित उत्पन्न रुपये 114 कोटी एवढे धरण्यात आले होते. आशीर्वचन, पूजा, देणगी, लाडू, नारळ या वडी या संदर्भात विश्वस्त आणि प्रशासन यांच्या नियोजनामुळे उत्पन्न 114 कोटीवरून 133 कोटींच्या घरात गेले. ही प्रशंसनीय बाब आहे. दरम्यान यंदा न्यासकडून सादर झालेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालय जागतिक महिला दिनी 8 मार्च रोजी जन्म झालेल्या नवजात बालिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा प्रस्ताव शासन मान्यतेस्तव सादर करण्याबाबत घोषणा न्यासाचे अध्यक्ष सदानंद सरवणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली. श्री सिद्धिविनायक न्यासास प्राप्त होणाऱ्या उत्पन्नातून गरीब आणि गरजू रुग्णांना वैद्यकीय आर्थिक सहाय्य करणे, गरीब विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपाची पुस्तके उपलब्ध करण्याबाबत पुस्तकपेढी योजना राबवणे, डायलिसिस सेंटरद्वारे रुग्णांना मदत करणे इत्यादी स्वरूपाचे समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. Bureau report, SBN Marathi, Mumbai.